जीवे मारण्याची धमकी देत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवत एका चाळीस वर्षीय महिलेवर अत्याचार करण्यात आला. ही घटना परभणी शहरातील साई कॉर्नर भागात घडली आहे. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून सात जुलै रोजी नानलपेठ पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेने दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की पतीचे निधन झाल्यानंतर मुलांच्या शिक्षणासाठी महिला ही साई कॉर्नर भागात किरायाच्या घरात राहत होती. काही महिन्यापूर्वी लेबर कार्ड काढण्याच्या निमित्ताने महिलेची ओळख शेख शौकत शेख शरफोद्दीन यांच्यासोबत झाली होती. ओळखीतील शेख शौकत हा महिलेला अधूनमधून फोन करून बोलत होता. तसेच सोबत राहण्याविषयी तगादा लावत होता. याच दरम्यान तीस जून रोजी सकाळच्या सुमारास महिला एकटी असल्याचे पाहून शेख शौकत याने तिला जीवे मारण्याची धमकी देत बळजबरीने अत्याचार केला. घडला प्रकार कोणाला सांगितला तर तुला खतम करून टाकतो अशी धमकी दिली. या प्रकरणी नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंद झालेला आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.